नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत माढा केसरी या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका मुळशीकरांचा सर्जासुद्धा मैदानामध्ये आला आहे. आणि भैया, आज कुणाबरोबर पायरा आहे? आज कुणाबरोबर पायरा?
शिरसवडीच्या रायफलबरोबर.
शिरसवडीच्या रायफलबरोबर सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले माढा केसरी मैदानामध्ये. दादा नमस्ते, आपलं नाव?
गणेश.
कुठलं गाव?
रोहिलागड.
तालुका जिल्हा?
जिल्हा तालुका अंबड, जिल्हा जालना.
एवढं लांब आलाय. आणि आज कोणता बैल आणलाय?
पवन.
पवन आहे मित्रांनो, जालन्याचा पवन आहे हा. कुणाबरोबर पायरा आहे आज?
राजा बरोबर.
राजा कुठला? बीडचा राजा. बरं बरं, चालतंय. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
आकाश फुलवरे.
कुठलं गाव दादा?
बीड.
बीड. आणि आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज सर्जा 4x4 आणि सुंदर.
मित्रांनो, सर्जा 4x4 आणि सुंदर 4x4 ही बीडची बैल आहेत. तिकडे एवढ्या लांब आलाय?
हो.
किती किलोमीटर आहे?
300.
300 किलोमीटर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आणि पैरे कसे आहेत?
पैरे घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं, चला मित्रांनो, हा बजरंग आहे. कुठलं गाव?
बीडचाच आहे.
बीडचा बजरंग आहे हा.
आदत आहे.
आदत आहे. आणि दुसरा कुठला आहे ह्याच्याबरोबर पाळणारा? माऊली का? कुठलं गाव?
खारेवाडी.
बीडचा खारेवाडीचा माऊली. एकत्रच पाळणार आहे का गाडी? तुझं नाव काय?
माझं नाव जय तोंडे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश आप्पा बाडळे. दादा नमस्ते. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज आलो चंदर.
मित्र सोनाई गार्डनचा चंद्र आलाय आणि अर्जुन पण आलाय, आपण पाहू शकता. आज कसा पायरा आहे?
बाप्पू आंबेकरांचा
अर्जुन. मग त्याच्याबरोबरच आहे का चंद्र? वा, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वारदवाडीचा भीमा आलाय. कोणाबरोबर पाळणार आहे? वकील कुठे आहे? मित्रांनो, हा वकील आहे घरचा सास. तालुका जिल्हा काय तुमचा?
तालुका.
परांडा तालुका. आणि जिल्हा? धाराशिव. बरं मित्रांनो, मोहोळकरांचा लकी पण आलाय. कोणाबरोबर पाळणार आहे आज दादा?
माळशिरसच्या रॉकी बरोबर पाहणार आहे.
रॉकी.
दादा काळेबाग माळशिरस.
बरं बरं, तुमचं नाव?
प्रणव पडवळकर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
प्रवीण काजळे.
कुठलं गाव?
मावळ तालुक्यातून चिखलसे.
चिखलसे. आणि ह्याचं नाव?
अर्जुन.
अर्जुन आहे. मित्रांनो, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
ते माहिती नाही अजून.
बरं, चला, शुभेच्छा. तुमचं नाव काय? कुठलं गाव?
बार्शी.
बरं, आणि बैलाचं नाव? गुन्हे. आणि पल्याडचा सोन्या. एकत्र पळणार आहेत का गुन्ह्या सोन्या? घरचा साथ. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवळालीचा लकी पण आलाय. मित्रांनो, सोन्या आणि कल्याणराव आलाय. गाव कुठलं आहे सोन्या आणि कल्याणरावचं? रोपरे. तालुका जिल्हा? तालुका जिल्हा?
पंढरपूर.
पंढरपूर. बरं, आणि कसे आहे आज घरची गाडी का पैरेत? पैरेत का? बरं, सोन्या कोणाबरोबर पाळणार आहे?
सोन्या
आणि कल्याणराव? बरं, सोन्या सोन्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कुरुबावकरांचा लक्ष पण आला. कोणाबरोबर पाळणार आहे?
आज पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा.
पंढरपूर एक्सप्रेस सुदाम बरोबर. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
संतोष श्यामसिंग सिंगे.
बरं, आणि गाव कुठलं?
गाव जमनवाडी.
हां, तालुका, जिल्हा?
तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजी.
बरं बरं, आज कोणती बैल आणलीत?
कृष्णा आणि बासुरी.
कृष्णा आणि बासुरे आणलेले आहेत मित्रांनो. आणि कुणाबरोबर पाळणार आहेत? काही घरचीच गाडी?
घरचीच गाडी आमची.
घरचीच गाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, चालेल.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, निवासाबा कडेपूर.
कडेपूर. आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज वजीरला आणलाय आमच्या.
मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर आलाय. आणि कुणाबरोबर पाहिला दादा आज?
आज तो मुरुमकरांचा कबालीबर.
कबाली 4x4. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 2211 पिस्टन पण आलाय आणि ओंकार पण भेटलाय आपल्याला. बरं, आज कसं काय पायरा आहे ओंकार?
आज ओगलेवाडीचा तेज आहे.
बरं बरं, ओगलेवाडीचे तेज बरोबर. आणि काय आज लय निवांत दोघं बस बाजू बसलाय, झोपलाय.
निवांत, आपलं निवांत असतो रोज, आम्ही असंच एकत्रच असतो.
बरं बरं, किती वाजता निघाला होता काय?
आम्हाला 4 वाजता निघालो होतो. काय 180 किलोमीटर हायवे आहे, त्यामुळं काय.
आणि वैभव तू?
आम्हाला 213 किलोमीटर आहे.
कधी निघाला होता?
आम्ही 3 वाजता निघालो.
बरं, 3 वाजता, म्हणजे लवकरच पोहोचलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, जरेकरांचा बाजी पण आलाय बघा, आपण पाहू शकता. आणि पायरा कोण बरं दादा आज?
संभा.
संभा कुठला?
धनाचा त्याचा.
धनाजी तात्यांचा संभा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिर्डीचा शंभू आलाय, शिर्डी साईबाबा. आणि कोणाबरोबर पाळणार आहे आज?
लाल्या बरोबर.
लाल्या बरोबर. तो पण शिर्डीचा आहे का लाल्या?
नाही.
मग कुठला? कुठला?
फळवणी.
फळवणी कुठं आली?
महोत.
मौत पशी. आणि पडेल त्याचं नाव काय?
बंडू.
बंडू. बरं बरं, बंडू कुणाबरोबर पाळणार आहे?
बादल बरोबर.
बादल कुठला? बादल कुठलं गाव आहे बादलचं? शिर्डीचा बादल. बरं बरं, मग तुम्ही पहिलेच करून आलाय सगळे. आणि ह्याचं पलीकडचंच नाव काय?
तो त्यांचा आहे.
बरं, त्यांचं आहे का? तुझं नाव काय?
जयेश सावंत.
मला वाटतं मागच्या वेळेस भेटला होता तू ह्याला.
बारामतीच्या मैदान.
बारामतीच्या मैदान. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सुलतान पण आलाय रामाबरोबर. आणि बऱ्याच दिवसातनं सुलतान आलाय मैदानात, मला वाटतंय बऱ्याच दिवसाचा गॅप घेतला होता. सुलतान बऱ्याच दिवसातनं भेटलाय. काय बरं, झाली का त्याची तब्येत व्यवस्थित?
हो.
आणि आज कोणाबरोबर पळणार आहे?
आज रामाबरोबर.
रामाबरोबर पळणार आहे. म्हणजे परत एकदा तीच गाडी पळताना दिसणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, मुरुमकरांचा कबाली 4x4 पण आलाय. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा आलाय मैदानामध्ये. नाना नमस्ते.
नमस्ते.
काय मुक्कामाला आला होता का सकाळी निघाला?
सकाळी निघाले.
किती वाजता निघाला होता?
4 वाजता.
बरं बरं, आज कसं काय नियोजन करण्यात आलं सर्जाबरोबर? कोण आहे?
सरच्या पुष्पा.
पुष्पा कुठला?
ती काय पडेल.
पलीकडचा. बरं बरं, काय कितव्या गटात काय अजून चिट्टे निघाले का नाही?
नाही अजून निघाले.
बरं बरं, नाना, बरंच अंतर आहे का हो?
अंतर.
किती किलोमीटर आहे ते साधारणतः?
150 किलोमीटर येते.
150 किलोमीटर. बरं, चला, शुभेच्छा नाना तुम्हाला. मित्रांनो, हा पुष्पा आहे जो आपल्या सर्जाबरोबर पळणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा आला आहे मैदानामध्ये. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो शंभू पण मैदानामध्ये आला आहे. आणि आपल्यासमोर येते अधिक पैलवान कळंबी. दादा नमस्ते.
नमस्कार.
सकाळी निघाला होता?
हो.
किती वाजता निघाला?
4ला निघालो.
बरं, किती वाजता पोचला काय?
6:30.
बरं, आज कसं काय पायरा आहे? शंभू बरोबर कोण पळणार आहे?
हाय मोठाच.
मोठा पण सांगा की आता काय किती वेळ राहिला, प्रेक्षक पण उत्सुक असतं.
काय रायफल.
रायफल कुठली?
81 81 रायफल. वा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उदयदादांचा हिंद केसरी तेजा पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, बार्शी तालुका येथील चिंचोलीतला मॅगी हा. आणि ह्याचं नाव काय दादा? मॅगी बरोबर कोण पाळणार आहे? देवाच. घरचीच गाडी का तुमची? तुमचं नाव काय दादा?
प्रतीक पवार.
प्रतीक पवार. अजून कोणती बैल आणलीत?
अजून ते हौशा.
हौशा कुठला आहे?
हातगाव केसरी हौशा.
हातगाव केसरी हौशा. कोणाबरोबर पाळणार आहे हौशा?
हौशा पळणार आहे भिंगरी सोबत.
भिंगरी, चाळीसगावच्या भिंगरी बरोबर का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना पिसे भेटले. नाना, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
वादळ गजा.
मित्रांनो, वादळ आणि गजा आणि एकत्र जोडी पाळणार आहे का? बरं, गजा कुठे? पाठी दाखवायला गेलाय. बरं, चला, शुभेच्छा नाना तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे अध्यक्ष आबा भेटलेले आहेत. आबा, नमस्ते. आज कोणाला घेऊन आला आबा?
आज लकी शेठ.
लकी शेठ. लकी शेठ पण आलाय बघा बारामतीहून. आणि आज पायरा कोणाला आहे?
आज मावळातला बैल.
मावळातला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.